आज आपण एक अशा राजाची गोष्ट जाणून घेणार आहे जो फक्त मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशातल्या लाखो भाविकांच्या मनावर राज्य करतो. तो म्हणजेच आपला लाडका लालबागचा राजा. या राजाचा इतिहास एकोणीसशे चौतीस साली सुरू होतो. लालबाग परळमधल्या भरणी बाजार बंद पडल्यामुळे तिथल्या व्यापाऱ्यांना रस्त्यावर बसून व्यापार करायची वेळ आली. तर त्या निराश व्यापाऱ्यांनी आणि स्थानिक कोळी बांधवांनी गणपती बाप्पाला नवस केला की जर त्यांना कायमस्वरूपी जागा मिळाली तर ते सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतील आणि त्यांचा नवस पूर्ण झाला. एकोणीसशे चौतीस साली होडी वाहणाऱ्या दर्यासागरीच्या रूपात श्रींची स्थापना झाली. हीच होती पहिली मूर्ती, जिथून नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून या गणपतीची ख्याती पसरली. आज लालबागचा राजा मुंबईतल्या सर्वात लोकप्रिय सार्वजनिक गणेश मंडळापैकी एक आहे. दरवर्षी लाखो भाविक त्याच्या दर्शनासाठी येतात. लालबागचा राजा जो गिरणी गावातील कष्टकऱ्यांचा देव मानला जातो, तो आजही भक्तांच्या मनावर राज्य करत आहे. या गणपतीच्या इतिहासातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की श्रद्धा आणि एकजुटी असेल तर कोणतीही अडचण ही मोठी नाही. गणपती बाप्पा मोरया.